The Daily Update News.
प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव येथे राष्ट्रीय डेंग्यू दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रीय कीटकजन्य आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव अंतर्गत सर्व गावांमध्ये डेंग्यू आजारविषयी आरोग्य शिक्षण, कीटकशास्त्रीय सर्वेक्षण, टेमिफोस ॲक्टिव्हिटी, घरातील सर्व भांडी स्वच्छ करून पाणी ठेवावे. एक दिवस कोरडा पाळण्यात आला. घरातील मडके, टायर, कुंड्या, कूलर, डबके यांमधील साचलेले पाणी वाहते करावे. जास्त दिवस पाणी साठवल्यास त्यामध्ये डेंग्यू डास अळ्या होतात. डेंग्यू हा आजार होऊ नये म्हणून सर्व गावांमध्ये जनजागृती करण्यात आली. तसेच साचलेल्या डबक्यात गप्पी मासे सोडण्यात आले. ही कार्यवाही डॉक्टर कमलेश भंडारी साहेब, उपसंचालक अकोला यांच्या आदेशाने डॉक्टर तन्वीर शेख साहेब, जिल्हा हिवताप अधिकारी व डॉक्टर मेघराज पुराम, जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राठोड साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच डॉक्टर जया चव्हाण मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी नेर यांच्या मार्गदर्शनात व डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव, सर्व समुदाय अधिकारी यांच्या नियंत्रणात श्री PT Jumnake, Shri केवल पाटील, आरोग्य सहाय्यक तेजस्विनी गोंडणे, आरोग्य सहाय्यिका नेहा खडसे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यांच्या उपस्थितीत श्री अमोल गायनर, सचिन तुपोणे, गणेश विलायतकर, चेतन घुगे, सतीश डहाके, आरोग्य सेवक व सर्व आरोग्य सेविका, आशा स्वयंसेविका यांनी प्रत्यक्ष कार्य केले. यावेळी सर्व नागरिकांना महिला बचत गट, भजनी मंडळ, पत्रकार, सरपंच, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. डेंग्यू आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना जसे की सामूहिक, वैयक्तिक आरोग्य विभाग जबाबदारी विषयी जनजागृती करण्यात आली. डेंग्यू आजार विषयी लागण कशी होते, लक्षणे, निदान, उपचार सांगण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.